राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील सर्व आमदार आणि खासदारांना निमंत्रित केले आहे. त्यानुसार अंतरवाली सराटी येथे त्यांच्या निवासस्थानी चिखलीकरांनी भेट दिली. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाच्या मागण्यासंदर्भात जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा देखील केली. आरक्षणाबाबत ज्या पण मागण्या आहेत त्या शासनाकडे मांडणार असल्याचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी यावेळी सांगितले.
मराठा आरक्षणाचे प्रणेते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मी आज भेट घेतली. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातल्या सर्वच आमदारांना, सर्वच खासदारांना त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये निमंत्रित केलेलं आहे. म्हणून मी आज त्यांना भेटलो. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे सर्वच आमदारांनी आग्रह धरला पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडली. काही गोष्टी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या कानावर घालण्यासाठी त्यांनी आम्हाला सूचित केलं. काही गोष्टी आदरणीय अजितदादांच्या कानावर घालण्यासाठी सूचित केल्या. काही गोष्टी शिंदे साहेबांच्या कानावर घालण्यासाठी सूचित केलेल्या आहेत. निश्चितपणानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या काही रास्त मागण्या आहेत त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट घेऊन त्या मागण्या त्यांच्या कानावर घालण्याचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील. माझी आणि त्यांची भेट अतिशय चांगली झाली. भेटीमध्ये त्यांनी जे मुद्दे मांडले ते मुद्दे प्रकर्षानं मी शासनाच्या दरबारी मांडण्याचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील, एवढं या निमित्तानं मी सांगणार आहे.
आम्ही घेतो, तुम्ही घ्या. मीच घेतो, तुमच्यासाठी घेतो.